शिव आणि शिवचे पप्पा इथं चहा बनवते. शिव, कोणाला चहा प्यायचा होता?
चुडाई.
शिवला प्यायचा होता का? तू पप्पाला झोपेतून उठून आणलं ना?
बस, आता काय देऊ?
आता काय राहिलं टाकायचं? साखर टाकली आता. झालं ना?
आता काय झालं ना आता?
उकळायचा का?
पारुतो.
पावडर.
पावडर, पावडर कुठे आहे रे?
ती पिवळ्या डब्यात, बरणी, पिवळी बरणी.
ये.
हा.
ये.
हे रोजचं करा नाही मॅम, अगं त्याला रोज चहा बनवायचा राहतो. थोडीच हा शिव, थोडीच.
थोडीच.
हा, बस बस बस.
बस बस बस.
कमी केली.
हा, कमी केली.
हा, कमी केली.
हा, बस आता बस.
आता काय देऊ अजून?
नाटा.
हा.
नाटा इनाटे.
लाव इथं, हा लाव.
ये घे.
ये घे. अजून काय देऊ आता? झालं ना आता?
चला, गॅस पेटवायचा आता. उतरा खाली, उतरा. उतरा.
चल, ये इकडे चल. चला, ती मम्मी शिजवीन, चल.
शिजवीन दिलं माझ्या गळ्यात टाकून. हा याडे. चहा पावडर तर लय टाकली.
हा?
चहा पावडरच दिसा ना त्याच्यात. चहा पावडरच दिसा ना. मला, मी पिणार नाही चहा बरं का. हे पार्सल कुठे घेऊन चालणार आहे शिव? हम्म? मला द्या ना पार्सल.
आम्हाला देतोय आम्हाला.
आमचं पार्सल द्या.
अरे.
तर इकडे मी दरवाजावरती स्वस्तिक काढत होते आणि महिन्यातून एकदा तरी म्हणजे स्वस्तिक काढलं पाहिजे दरवाजावरती आणि आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी म्हणजे येतच नाही बाहेरून. आणि स्वस्तिककडं म्हणजे स्वस्तिक असं सिम्बॉल आहे, त्याच्यामुळे आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी तर असतेच आणि त्याच्याकडे बघितल्यावर सुद्धा आपल्याला खूप छान वाटतं. तर महिन्यातून मी एकदा तरी म्हणजे करतेच उंबऱ्याची पूजा आणि दरवाजाची. असं सणवार असला तर करतेच आणि नसलं तर मग कोणताही एक शुभ मुहूर्त असतो, जसं गुरुपुष्प अमृतयोग किंवा मग कोणताही अमावस्या पौर्णिमा वगैरे असतेच तेव्हा करते, तर शुभ असतं.
मी नाही पुसणार.
शिव पुसायचे ना स्वस्तिक.
हा, मी बी नाही पुसणार.
चला उठा.
आणि मी पण नाही.
तर हे स्वस्तिक मी हळदी कुंकवाने काढलं आणि उंबऱ्याची पूजा केली आणि हे पुसून जातं, त्यामुळे मग पुन्हा पुन्हा काढावं लागतंच. काय झालं?
त्यांनी मारलं छोट्यानी.
का मारलं छोट्या? का मारलं? हा, कुठं मारलं? पायाला मारलं आणि थांबते बेत पाहत नाही.
आणि इथं मारलं मला, रक्त येत.
का मारलं रे? थांबते, पप्पालाच व्हिडिओ पाठवते. यांनी मारलं म्हणून पाठवून त्या पप्पाला व्हिडिओ, शिवला मारला म्हणून.
नको नको.
तिचे पाय मग पकडू दिशीन पाडून दिला. येड्यागत नाही करायचं. मी अश्विन दीदीसाठी 11 गुरुवारचे उपवास केले होते आणि स्वामींचे उपवास केले होते ते म्हणजे. आणि माझ्या घरात स्वामींची मूर्ती नाही किंवा फोटो नाही. मी असं श्रद्धेने मनाच्या श्रद्धेने ठरवलं होतं की अश्विन दीदीसाठी आपण उपवास करू 11 गुरुवार आणि त्याचं फळसुद्धा मला मिळालं आहे. तर अश्विन दीदीला आता तुम्हाला माहिती आहे, जे डेली ब्लॉग बघतात तर मला त्याचं म्हणजे जे मी उपवास केला त्याचं फळ भेटलं, मला खूप म्हणजे आनंद वाटला. आणि जे पण आपण जे पण श्रद्धा करतो म्हणजे जे पूजा अर्चा करतो किंवा काही पण असू दे, जे आपण अंतकरणाने जर केली ना तर मला असं वाटतं अंतकरणाने केली ना तर त्याचं फळ नक्कीच भेटतं. आणि मी म्हणजे कोणता आपला त्या मागचा कोणताही स्वार्थ नसला तर ते देव नक्कीच आपल्याला देतो. आणि त्यामुळे मग मी अश्विनीसाठी म्हणजे मला असं वाटलं होतं की मी स्वामींचे, मी भरपूर असे व्हिडिओज वगैरे बघितले, खूप साऱ्यांकडून ऐकलं होतं की स्वामींची सेवा करायची, ते म्हणजे आपण जे इच्छा मागू ती पूर्ण होती. तर मी ठरवलं होतं की 11 गुरुवार करायचे अश्विन दीदीसाठी आणि अश्विन दीदीसाठी 11 गुरुवार करायचे आणि त्याचं मला फळ भेटलं, खूप आनंद झाला. माझ्याकडे स्वामींचे कोणताही फोटो नाही आणि मूर्ती नाही, पण मी मनातून म्हणजे तारक मंत्र 11 वेळेस म्हणायची आणि मनातूनच श्रद्धा ठेवली मी. आणि मनात मी म्हणायची जे मी उपवास वगैरे करते त्याचं मला नक्की फळ भेटणार आणि खरंच भेटलं. थोडा वेळ लागतो, आपण कोणती पण इच्छा देवाकडे मागितली ना त्याला थोडा वेळ लागतो. असं नाही की आजच इच्छा मागितली ना उद्या पूर्ण होती. प्रत्येक गोष्टीला थोडाफार वेळ असतो, वेळ लागतो. थोडं आपल्यामध्ये पण पेशन्स पाहिजे. तर कोणती पण श्रद्धा करायची असेल ना आपण आपल्या मनापासून करायची आपलं आणि आपलं कर्म शुद्ध ठेवायचं तरच आपल्याबरोबर सगळं चांगलं होतं. नाही तर आपण दुसऱ्यांवर म्हणजे आपण जर दुसऱ्यांवरती आपल्याबरोबरचे पुढे गेले ना, आपण त्यांच्या जळालो ना तर आपलं कधी चांगलं होत नाही. मनातून आपण चांगलं राहिलं ना आपल्याबरोबर, मग कोणते तुम्ही उपाय करा किंवा पूजा करू नका, देवाची पूजा करू नका, तुम्ही फक्त मन स्वच्छ ठेवलं ना तुमच्याबरोबर सगळं चांगलं होईल. तर इथे शिवची मस्ती चालू आहे छोट्या दादा बरोबर. काय म्हणली का मम्मी? असणार माझी तब्येत थोडी बरोबर नाही आणि मिस्टरांची पण म्हणजे तब्येत खराब आहे. आमच्या दोघांची तब्येत खराब आहे. आम्हाला सर्दी झाली आहे आणि शिव बरा आहे, शिवला काही टेन्शन नाही, शिव मस्त खेळतोय. आणि मिस्टरांचं काम चालू आहे इथे. आज आहे सॅटर्डे, मिस्टर कामाला बसलेत. मिस्टरांना पण बरं वाटाना. तर इथे मी आता बनवते खाण्यासाठी. तर आज मी नाश्त्याला लाल भोपळ्याचे पराठे बनवत होते, कारण की म्हणजे कसं सर्दीने तोंडाला चव पण नसते आणि काहीतरी चांगलं पण खावं असं वाटतं. त्यामुळे मग म्हणलं आज पराठेच बनवूया. आणि हा जो भोपळा आहे तो घरून आणला होता, म्हणजे सासूबाईंनी दिला होता घरूनच. तर त्याचीच मी एकदा भाजी बनवली होती आणि उरलेल्या भोपळ्याचे आज मी पराठे बनवत होते. तर पराठे बनवण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आणि थोडासा ओवा घेतला होता आणि ते बारीक करून घ्यायचा होता. पण लाईटच नव्हती, लाईट नेमकी दगा दिला आज. मग लाईट नसली तर मग मसाला मी खलबत्त्यामध्येच बारीक करत असते. आणि कसं रोजच लाईट असते त्यामुळे खलबत्त्याची काही गरजच पडत नाही, त्यामुळे ते किचनच्या खाली ठेवून दिलेला होता अडचणीमध्ये. तर मग काय आता खलबत्त्याचीच वेळ आली होती. मग मसाला टाकला तो खलबत्त्यामध्ये आणि कुटून घेतला चांगल्यापैकी. आणि खलबत्त्यामध्ये थोडासा वेळच लागतो आणि नेमके आज म्हणजे सॅटर्डे असल्यामुळे आम्ही लेटच उठलो होतो आणि सगळं लेट लेट होत होतं. मिस्टरांना भूक पण लागलेली होती, मग पटपट करायचं होतं. नेमकी लाईट नव्हती, मग खलबत्त्याची वेळ आली होती, त्यामुळे मग थोडा वेळच गेला. तर इथे पिठामध्ये मी किसलेला भोपळा, त्याच्यानंतर जो बारीक केलेला मसाला आणि हळद विसरली होती, त्यानंतर हळद नंतर टाकली आणि कोथिंबीर पण टाकली होती. कोथिंबीरीने पण खूप छान टेस्ट येते. हे सगळं मी एकजीव करून घेतलं आधी पाणी न टाकता आणि त्याच्यानंतर मग थोडं थोडं पाणी करून मी पीठ मळून घेतलं होतं घट्ट असं. तर इथे आता मी थोडंसं पाणी टाकलं, डायरेक्टच सगळं पाणी नाही टाकलं, कारण की कसं म्हणजे भाज्या ज्या असते ना त्यानंतर पाणी सोडतात आणि मग पीठ ना एकदम ढिलं होऊन जातं. त्यामुळे आधीच थोडंसं घट्ट मळून घ्यायचं, नंतर ते जेव्हा भाज्या पाणी सोडत ना तेव्हा पीठ पण असं ढिलं होऊन जातं. तर थोडासा आता पिठाचा गोळा घेतला आहे आणि पहिला पराठा मी लाटून घेतला आहे, पण तो काही चांगला व्यवस्थित गोल गोल आला नाही आणि कडा पण अशा <laughs> हेच झाल्या त्या फाटल्यागत. आणि मग नंतर मग थोडंसं म्हणजे पीठच व्यवस्थित हे नव्हतं, मळून नव्हतं घेतलेलं, त्याच्यामुळे दुसरा गोळा जो आहे तो मी छानपैकी मळून घेतला आणि बघू म्हणलं त्याची कशी येते. तर याला मी जी पहिला पराठा जो भाजायला टाकला त्याला मस्त तेल लावून घेतलं आहे आणि हा जो दुसरा आहे तो मस्त आता गोल गोल पण होतोय आणि कडा पण फुटत नाही. तर खूप छान झाले होते पराठे.
तर इथं मिस्टरांना आता पराठा देते खायला आणि लोणचं देते. दही तर संपलंय आणि सॉस बिन आणतच नाही आम्ही घरात आता. आणि शिवशिवचे पप्पा खाणार आता.
गरम आहे, गरम आहे.
गरम आहे, गरम आहे, थांब पप्पा खाऊ घालते.
दम ना, माझ्या हातानं खाऊ.
आणि मिस्टरांचं काम चालू आहे.
काय तुला ठेवतो.
आणि शिव तर पा कसा त्रास देते पप्पाला आज, कारण पप्पाला सुट्टी नाही. एक्सप्रेशन.
अयो, पाणी शिटलं गे तोंडाला. ये इकडं.
पाणी सुटलं.
मी तिथून इकडं काल आलो मग म्हणलं शिवला उशी द्यावा टाकायला.
खाऊन सांगा कसं झालं, मीठ कमी जास्त. शिव सांगा ना आता, शिव सांगा ना कसं झालं.
गरम आहे.
शिव सांगा, शिव सांग कसं झालं.
तिखट झालं, तिखट.
छान.
छान खाल्ला नाही अजून ते छान.
खाल्ला? खा पटकन, खा पटकन. बताओ कैसा हुआ?
कशी झालं शिव?
छान.
छान झाला.
चांग.
पप्पाचा नंबर सांगायचा.
बाजरीची भाकर.
खरंच का?
बाजरीची भाकर आहे त्याला खरे शिव.
खरंच का हो? चांगलं नाही लागलं. वाव, थोडं तिखट टाकू का अजून?
काय नको, हे खाईन ना. छान झालं.
चल, माझ्या शिवला आवडला ना मग काही नाही. चला, आता सगळ्यांचा नाश्ता झालाय आणि मी बसले नाश्ता करण्यासाठी. डोकं दुखतंय ना? झोपून घ्या ना.
झोपूनच घेतो.
अरुण गाडी दे, अरुण गाडी,
बाम देऊ का लावून?
नको.
अरुण दे गाडी दे.
आई शपथ.
एक झोप घ्या, बरं वाटेल मग. नाही तर दवाखान्यात जाऊन येताय का?
नऊ गाडी दे, नऊ.
दवाखान्यात जाऊन या ना मग.
नऊ गाडी.
हा.
हाकी चोरी बोलतोय, नऊ गाडी दे, नऊ गाडी.
तर मी काल आजारी होते, माझं आज थोडं बरं वाटतंय. <laughs> मिस्टर जास्त आजारी पडले आणि सगळ्यात आधी शिव आजारी पडलेला होता.
नऊ गाडी, नऊ. चोरी बोलतोय.
त्याच्यानंतर मला आज बरं वाटतंय. 2 दिवस जास्त आजारी होते मी आणि आज मिस्टर पडले. काही टेन्शन नाही या पोराला, तर काहीच टेन्शन नाही.
अरुण गाडी. हाय हाय हाय. या अरुण गाडी हाय.
हाय ना शिव, तुला तर कसलाच टेन्शन नाही.
गाडी हाय. गाडी हाय. गाडी हाय.
बास त्या खेळा ना आता, किती पसारा घालून ठेवतो
गाडी दे.
घरभर, पसारा घालून ठेवतो. माणसाला चालायला जागा ठेवीत नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करा. Thank you.